नमस्कार मंडळी, Rameshwari Yerme यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. निपुण महाराष्ट्र कृती कार्यक्रम दोन हजार पंचवीस अंतर्गत टप्पा चार दिनांक वीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आपण आपल्या शालेय स्तरावर घेणार आहोत. तर यापूर्वी आपण इयत्ता दुसरीच्या भाषा तथा विषयाच्या प्रश्नपत्रिका, त्याचप्रमाणे इयत्ता तिसरी ते पाचवीची भाषा विषयाची प्रश्नपत्रिका बघितलेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण आज इयत्ता तिसरी ते पाचवीची गणित विषयाची प्रश्नपत्रिका बघणार आहोत. तत्पूर्वी आपण जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचप्रमाणे व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर व कमेंट करायला विसरू नका. बाजूचे बेल आयकॉन बटन प्रेस करा, म्हणजेच माझ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन्स आपणाला मिळतील. तर चला मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. ही संभाव्य प्रश्नपत्रिका आहे. आपण आपल्या स्तरावर दुसरीसुद्धा प्रश्नपत्रिका तयार करून ती वापरू शकता. तर बघा संख्याज्ञान. तर प्रश्न पहिला आणि दुसरा बघा, शून्य ते नऊ पर्यंतची संख्या क्रमाने म्हणा. विद्यार्थ्यांना शून्य ते नऊ पर्यंतच्या संख्या क्रमाने म्हणायला लावायच्या आहेत. प्रश्न तिसरा आहे, शून्य ते नऊ पर्यंतची संख्या क्रमाने मोजा. शून्य ते नऊ पर्यंतच्या संख्या क्रमाने मोजायला लावायच्या आहेत. त्यानंतर प्रश्न चौथा, नऊ ठोकळ्यांतून पाच ठोकळे काढून दाखवा. ही कृती करून घ्यायची विद्यार्थ्यांकडून. प्रश्न पाचवा आहे, शून्य ते नऊ पर्यंतच्या संख्या बोट ठेवून वाचा. विद्यार्थ्यांना वाचून घ्यायच्या आहेत शून्य ते नऊ पर्यंतच्या संख्या. त्यानंतर प्रश्न सहावा आहे, शून्य ते नऊ पर्यंतच्या संख्या क्रमाने अंकात लिहा. तर विद्यार्थ्यांना अंकात लिहायला सांगायचं आहे. त्यानंतर प्रश्न सातवा, दहा ते वीस पर्यंतच्या संख्या क्रमाने म्हणावी. विद्यार्थ्यांना दहा ते वीस पर्यंतच्या संख्या क्रमाने म्हणायला लावायचं आहे. त्यानंतर प्रश्न आठवा आहे, दहा ते वीस पर्यंतच्या संख्या क्रमाने मोजा. मोजायला सांगायचं आहे त्यांना. प्रश्न नववा, वीस दगडातून बारा दगड बाजूला काढा. तर ही कृतीसुद्धा विद्यार्थ्यांकडून करून घ्यायची आहे आपल्याला. प्रश्न दहावा आहे, दहा ते वीस पर्यंतच्या संख्या बोट ठेवून वाचा. तर विद्यार्थ्यांकडून ही सुद्धा कृती करून घ्यायची आहे. प्रश्न अकरावा बघा, दहा ते वीस पर्यंतच्या संख्या क्रमाने लिहा. तर विद्यार्थ्यांना या संख्या क्रमाने लिहायला सांगायचं आहे. त्यानंतर आहे प्रश्न बारावा, एकवीस ते पन्नास पर्यंतच्या संख्या क्रमाने म्हणा. तर विद्यार्थ्यांना एकवीस ते पन्नास पर्यंतच्या संख्या क्रमाने म्हणायला सांगायचं आहे. प्रश्न तेरावा बघा, चोवीस व बावन्न संख्यांमधील अधोरेखित अंकांची स्थानिक किंमत तोंडी सांगा. तर विद्यार्थ्यांना ती ज्या अधोरेखित संख्या आहेत अंक त्यांची स्थानिक किंमत तोंडी सांगायला लावायची आहे. त्यानंतर प्रश्न चौदावा, एकवीस ते पन्नासपर्यंतच्या संख्या अंकात लिहा. या ठिकाणी विद्यार्थी त्यांचं लेखन करतील. प्रश्न पंधरा आहे, एकावन्न ते नव्याण्णवपर्यंतच्या संख्या क्रमाने म्हणा. तर विद्यार्थ्यांना या संख्या क्रमाने म्हणायला सांगायचं आहे. प्रश्न सोळावा बघूया. चौऱ्याहत्तर व पंच्याण्णव संख्यांमधील अधोरेखित अंकांची स्थानिक किंमत सांगा. तर विद्यार्थ्यांना अधोरेखित अंकांची स्थानिक किंमत सांगायला लावायचं आहे. प्रश्न आहे सतरावा, एकावन्न ते नव्याण्णवपर्यंतच्या संख्या क्रमाने लिहा. तर या ठिकाण ठिकाणी विद्यार्थ्यांना दिलेल्या संख्या क्रमाने लिहायला सांगायच्या आहेत. त्यानंतर आहे प्रश्न अठरावा, एक ते नऊ पर्यंतच्या संख्या क्रमाने अक्षरात लिहा. तर विद्यार्थी या ठिकाणी एक ते नऊपर्यंतच्या अंकांचं क्रमाने अक्षरात लेखन करतील. त्यानंतर प्रश्न एकोणवीसवा आहे, एक ते वीसपर्यंतच्या संख्या क्रमाने अक्षरात लिहा. तर विद्यार्थी त्याचं लेखन करतील. प्रश्न वीसवा बघा, एक ते पन्नासपर्यंतच्या संख्या क्रमाने अक्षरात लिहा. तर विद्यार्थी एक ते पन्नासपर्यंतच्या संख्या क्रमाने या ठिकाणी अक्षरामध्ये लिहितील. संख्यावरील क्रिया बघूया. यामध्ये पहिला पहिला आणि दुसरा प्रश्न आहे, माधवकडे पाच रुपये व विजयकडे दोन रुपये आहेत, तर दोघांकडे एकूण किती रुपये आहेत? तर किती ते विद्यार्थी या ठिकाणी लिहितील. त्यानंतर प्रश्न तिसरा आहे, सुमनकडे चार पेन्सिल होत्या, साईने तिला एक पेन्सिल दिली, तर तिच्याकडे एकूण किती पेन्सिल झाल्या? ते विद्यार्थी या ठिकाणी लिहितील. प्रश्न चौथा आहे, राम व श्यामकडे प्रत्येकी दोन चॉकलेट आहेत, तर एकूण चॉकलेट किती? प्रश्न पाचवा आहे, प्रियाकडे तीन लाडू होते, तिने रामला दोन लाडू दिले, तर प्रियाकडे किती लाडू राहिले? प्रश्न सहावा बघा, रितलकडे चार रुपये होते, त्याने पियुषला दोन रुपये दिले, तर रितलकडे किती रुपये राहिले? तर विद्यार्थी त्या ठिकाणी रिकाम्या जागी त्याचं लेखन करतील. प्रश्न सातवा बघा, कुणालकडे पाच फुले होती, त्याने तीन फुले नीलला दिली, तर त्याच्याकडे किती फुले उरली? प्रश्न आठवा आहे, वस्तूंचा वापर करून सोडवा. या ठिकाणी विद्यार्थ्यांना वस्तूंचा वापर करून दिलेली बेरीज ही सोडवायला सांगायची आहे. त्यानंतर प्रश्न नववा बघा, बेरीज आणि वजाबाकी यापैकी योग्य चिन्ह रिकाम्या जागी लिहा. तर या ठिकाणी कोणतं चिन्ह लिहायचं आहे हे विद्यार्थी ठरवतील आणि त्या ठिकाणी ते चिन्ह लिहितील. प्रश्न दहावा आहे, सीताकडे चार फळे व लीलाकडे पाच फळे आहेत, तर दोघींकडे मिळून किती फळे आहेत ते या ठिकाणी विद्यार्थी लिहितील. प्रश्न अकरावा, प्रणयकडे नऊ बिस्किटे होती, त्याने सुहासला चार बिस्किटे दिली, तर त्याच्याकडे किती बिस्किटे शिल्लक राहिली? किती ते विद्यार्थी या ठिकाणी लिहितील. त्यानंतर प्रश्न बारावा आहे, बेरीज आणि वजाबाकी चिन्हांपैकी योग्य चिन्ह रिकाम्या जागी लिहा. तर विद्यार्थ्यांना या रिकाम्या जागी योग्य तो चिन्ह लिहायला सांगायचा आहे. प्रश्न तेरावा बघा, एका कॅनमध्ये नऊ लिटर रॉकेल होते, त्यातील पाच लिटर रॉकेल काढले तर कॅनमध्ये किती लिटर रॉकेल असेल? हे विद्यार्थी प्रश्न बघतील आणि त्यानुसार ते सोडवतील. प्रश्न चौदावा आहे, वस्तूंचा वापर करून सोडवा. तर विद्यार्थ्यांना काही वस्तू द्यायच्या आहेत आणि त्यांना हे उदाहरण सोडवून घ्यायला सांगायचं आहे, सोडवून घ्यायचं आहे विद्यार्थ्यांना हे. त्यानंतर प्रश्न पंधरावा, हे सुद्धा उदाहरण विद्यार्थ्यांना सोडवायला सांगायचं आहे. प्रश्न सोळावा आहे, चंदाकडे तेरा पेरू व मंदाकडे सहा पेरू होते, तर एकूण पेरू किती? किती ते विद्यार्थी या ठिकाणी लिहितील. त्यानंतर सतरावा प्रश्न आहे, वस्तूंचा वापर करून वजाबाकी करा. तर वस्तूंचा वापर करून विद्यार्थी वजाबाकी करतील. प्रश्न अठरावा आहे, वीस वजा बारा विद्यार्थी सोडवतील. त्यानंतर प्रश्न एकोणीसावा आहे, अंशकडे वीस रुपये होते, त्याने बारा रुपये वंशला दिले, तर अंशकडे किती रुपये बाकी राहिले? किती ते विद्यार्थी लिहितील. त्यानंतर प्रश्न विसावा, तीस दिवस व सतरा दिवस मिळून एकूण दिवस किती? किती ते विद्यार्थी लिहितील. त्यानंतर प्रश्न एकविसावा, राधाने पंचवीस दिवस व टीनाने वीस दिवस काम केले, तर दोघींनी मिळून किती दिवस काम केले? प्रश्न बावीसावा आहे, पंचेचाळीस अधिक चौतीस, तर विद्यार्थी उदाहरण सोडवून घेतील. प्रश्न तेविसावा आहे, रामाकडे अठ्ठेचाळीस शेळ्या होत्या, त्याने बावीस शेळ्या विकल्या, तर त्याच्याजवळ किती शेळ्या शिल्लक राहिल्या ते विद्यार्थी लिहितील. त्यानंतर प्रश्न चोवीसावा सोडवा, बेरीज सोडवायची आहे. त्यानंतर प्रश्न पंचवीसावा सोडवा, यामध्ये वजाबाकी दोन अंकी संख्येची सोडवायची आहे. त्यानंतर प्रश्न सव्वीसावा, वीरने छेचाळीस झाडे व धीरजने अडतीस झाडे लावली, तर दोघांनी मिळून किती झाडे लावली? तर या ठिकाणी विद्यार्थी उदाहरण सोडवतील. त्यानंतर आहे प्रश्न सत्तावीसावा, सोडवा. यामध्ये दोन अंकी संख्येची वजाबाकी दिलेली आहे. त्यानंतर प्रश्न अठ्ठावीसावा सोडवा. यामध्ये दोन अंकी संख्येची वजाबाकी दिलेली आहे, हातच्याची आहे ती. त्यानंतर प्रश्न अठ्ठावीसावा, राजकडे नव्वद रुपये होते, त्याने त्रेपन्न रुपये खर्च केले तर त्याच्याजवळ किती रुपये शिल्लक राहिले, किती ते विद्यार्थी या ठिकाणी त्याचं लेखन करतील. तर अशा प्रकारे आपण संपूर्ण प्रश्नपत्रिका समजून घेतलेली आहे. पेपरची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलीच आहे. व्हिडिओ आधीच मोठा झालेला आहे. पुन्हा भेटूया नवीन माहितीसह, नवीन परिपत्रकासह. धन्यवाद.